Nandurbar जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग व राज्यमार्गांवरून वेग मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर पोलिसांनी धडक कारवाई केली असून जानेवारी 2023 ते डिसेंबर 2023 पर्यंत 14,188 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली असून या वाहन चालकांकडून 2,88,83,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने ही कारवाई करण्यात आली असून नागरिकांनी सरकारने घालून दिलेल्या वाहन वेगाचे मर्यादांचे पालन करावे, असे आवाहन शहर वाहतूक शाखेच्या वतीने करण्यात आले आहे. यापुढेही अतिवेगाने वाहन चालवणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई करण्यात येणार असून शहर वाहतूक शाखा आणि महामार्ग पोलीस यांच्या वतीने स्पीड गन लावण्यात आले असून ज्या ठिकाणी वाहन चालकांकडून वेग मर्यादेचे उल्लंघन होईल त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने कारवाई केली जाणार असून दंडाची रक्कम वसूल केली जाणार आहे. त्यामुळे नागरिकांनी नियमांचे पालन करावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.